आता पाचीर चालू आहे, तिथं अर्ध आहे.
पाठिंबा दे. सपोर्ट कर बा. त्याची तयारी करायला गेला आधी.
ह्याला काय सामान ते?
नमस्कार मंडळी, मी अवधूत माटल आणि उन्हाळ प्रवासीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी माझ्या गावातून तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी गावी आलो आहे, त्यामागचं कारण म्हणजे खास आनंदाची गोष्ट आहे आणि अचानक प्लॅन झाला. आणि का आलो आहे, कशासाठी आलो आहे ते तुम्हाला कळेलच. म्हणजे आज आम्ही नवीन घर बांधतो, म्हणजे माझं वेगळं नवीन घर बांधतो आहे. कारण आता आमचं जुनं घर होतं तिकडे मी दाखवेनच नंतर, तिथे आता दोन घरं झाली, म्हणजे माझ्या भावाने म्हणजे काकांची दोन घरं आणि आता आमचं एक वेगळं घर असं चाललं आहे. सो आज त्याचा मुहूर्त आहे. मुहूर्त असणे म्हणजे आता घर बांधण्या अगोदर नारळ वगैरे दिला जातो किंवा देवाला साकडं घातलं जातं अशा प्रकारचं. सो आज आपल्याला इथे विधी पाहायला मिळणार आहे, म्हणजे कोकणात कशा पद्धतीने हे काम केलं जातं किंवा ही परंपरा चालीरीत्या कशा आहेत कोकणातल्या, ही पाहायला मिळणार आहे. आणि त्यापूर्वी मी आत्ता जे इथे उभा आहे ना, हे पाठी तुम्ही बघत असाल ना, हे कुंपाऊंड आहे, म्हणजे बाग आहे माझी. आणि नवलाची गोष्ट म्हणजे हे जे ना इथे फणस दिसत आहेत, हा एक फणस आहे, हा एक फणस आहे आणि ही पोपळ आहे. ॲक्च्युली आता हे फणस आहे ना, हे फणस बघा आता किती मोठं झालं आहे. याची गोष्ट म्हणजे हे फणस आहे मी लावले, म्हणजे मी तिसरी चौथीला होतो, म्हणजे 10 वर्षाचा होतो असेल तेव्हा लावलेले, मी आणि माझ्या आजीने लावलेले. आणि आता तेवढे मोठे झालेत. खरंच खूप भारी वाटते बघा, बघा खूप मोठे झाले आता. अजून लागायला लागलेत नाही, पण 2-3 वर्षांनी लागतील सुद्धा. सो हे पण मीच लावले. इकडे पोपळीसुद्धा इथे एक. तर चला आज पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळते. तर मंडळी आता आपल्याला चांदाळीची पानं काढायची आहे, कारण ती म्हणजे मुंबईला कसं आपण पत्रावळी वगैरे यूज करतो ना, तर इकडे चांदाळीच्या पानावर सगळं केलं जातं. सो आता आपण एवढे एवढे काढले, तर अजून काढूया, बघूया जवळ भेटतात तर. एवढी. सो तर आता एवढी एवढीच पानं भेटल्या, एवढीच भेटली हो, बस ना.
मगाशी बोललास ना मला, काढून ठेवली असती.
होय होय, बोललो पण नाही.
हे काय पाणी जातंय? हे काय हाडयेवर?
नाही काय.
असला मान भाजले आला म्हणजे बरोबर.
कचरा भरी थांबा.
खाली ठेवा.
तुम्हाला उभ्या झाडून
उभे नाही सांगा, आडवी ठेवायची झाडू. मला आंघोळ कर.
तू हे द्या मला, हे दे.
आडवी.
झालं.
हां हां.
जय देवी जय देवा भगवंता बाबा सकाळच्या घरचा देव तू भरी भवानी साहेबाई घरची कृपे तू भरी भारी आई घरचा देव तू मावली बाबा जयशी आज इलास मारत ती घराचा काम त्याच्या पायाजवळ येतोय. तुझ्या जनाशी रोखणार ठेवलेलं आहे, मान्य करून घे.
घे
आडी अडचणी काय असे बाजूला करून टाक. तू उभी राहून या, उभी राहून काय तुझं बाकी काय हा रोखणार तुझ्या त्याच्या मान्य करून घे आणि रुजू कुलदेवता माझ्या आई पण ना घरी भवानी सर्व मान घरी अरे आणि जसे बाजार मोठं नारळ मान्य करून घे.
माझ्या कामाला यश दे, कामाला यश येऊ दे देवा.
कुलदैवत आपलं घरची मालकी म्हणजे कुलदैवत.
त्या देवाला पाणी सोडून येऊ का आज?
हां हां
देवाला पाणी सोडून येऊ तिकडे.
चालेल, तिकडले ना सोडा सोडा, ते काय इथून सोडलं तरी चालतं.
हां हो.
कोयतं नाही रे चांगल्या.
पाणी.
बघायला नको, मला लक्ष टाकायला नको.
कसा काय करतात तर बघूया नको.
प्लॅन काय नसायचा तुझा?
हा
तुझा प्लॅन काय आहे?
काय ना, आता म्हातारे म्हणतील तसं <laughs> जास्त बोलून जमणार नाही.
काढले ना मी.
बाहेरून वाट हुडका द्यायला पाहिजे, आत कोण असला तर बाहेर पडायला.
नाही तर
आता आतमध्ये नाहीच आहे म्हणजे.
ना गेला बाहेर पडून.
होय, आतमध्ये हमखास नाही.
असे आगारी यायची असेल ना त्याला
तेव्हाच गेला
जनावर.
आपण काम केलं तेव्हा.
आता वनवास की जायचं
बुवा कॉन्ट्रॅक्ट घेऊन टाका तेवढा, म्हणजे काय मस्करी.
पुरणार पण नाही.
जवळ असताना आला लगेच डायरेक्ट कट केला असता. रुंद आहे ना तो.
अजून काय काय बाबू, काय खाली ठेवायचा आला तर
रांगोळीचा डबा नाही.
झाला असेल बहुतेक काय अर्धा.
नाही, आपलीच होतं ना, आपलीच पत्र जाऊन घेतली ना. आता बारी पण आले खाली आंध्र.
म्हणजे तू बराच गेला.
पाचीत लादी अर्ध्यांची चालू आहे.
म्हणजे तुला बरीच आटक.
दुसरा चौथा पाचीत चालू आहे, तिथे अर्धा आहे.
बाबा सासाचा ग्रुप.
भाव पण आहे ना. मग ते बोलव.
अगरबत्ती असतात तो आणि हां नाही तर सतत रोडले असतात.
नाही जायचं.
घंटा नाही काय आण ना. काय सांगेल मिस्टर सांगितलं तो.
नाही तब्येती भारी आहे. खाऊन पिऊन घरात आहे.
एक होतं.
अरे एकटाच आहे, एकटा दुसरा कोणतरी आहे.
भाव आहे ना, मरे एकटाच आहे.
भाव त्याचा.
भाव नाही त्याचा.
ना हा संदीप तो काम बाबा आहे दोघं.
संदीप आहे तो, हा तो दोघं जण आणि त्या मामा आहे कुठली.
अगं सवाहनी बोलवा ना ग.
तो पण झाला असतो वय त्याचं.
सांगितलंय.
तेव्हा चटकन घ्यायचे ना. अगरबत्ती वर काढली आणि अगरबत्ती वर काढली, तो फाडून टाका आणि आले तो आले.
उचल, दगड उचल.
उचल.
त्यांच्या हातात दे.
हां, दगड घे आणि चांगला अबीर गुलाल फूल वगैरे ठेवायचा.
नाही ते. हा बरोबर बरोबर. किती
सारवण कर.
सारवण.
गमेलाच बाय. बरं पाणी घे, तांबे.
तांब्या पण ठेवलं बालडी.
तांबे आणाय.
इकडे इकडे पहिला तांदूळ टाक. पहिला तांदूळ टाक.
तुम्ही जाऊ का? हा डोंगर उचल गे पायाखाली इथं मागे टाक.
हाताला हात लाव.
हात लाव.
असू दे का?
नाही तर काय पण सांगतात.
ज्योताचा मूर्त झालेला आहे.
होय, तर पूजा करतात ना, म्हणजे हात नाही लागली तर काय बरोबर.
सांभाळ, त्यांची काय इच्छा आहे ती पूर्ण कर.
सुंदर झालं, आनंदाची गोष्ट.
पुन्हा सगळी नाचू नका. आम्हाला हां पाया पडा पैसे आम्हाला सगळी आम्ही आता एक नाही ती.
त्याच्यापेक्षा नारळ हा तो मान्य करून घे आणि हजार आरोग्याच्या बाजूला करणार मेसना पण सांभाळ सर्व.
त्याची तयारी करायची गेली आधी आपलं देवाचं काम करा.
त्याची पण तयारी करायला लागते.
पण त्याला जागा चांगला द्यायला लागते.
हाय बसलाय बसलाय.
हा.
हाय कर, हाय आता कर, हाय आता, हाय कर, हाय. देवा कुठं? देवाला आवाज दे, देवाला आवाज दे, देवाला आवाज दे, देवाला बोल. वर ये बोल, वर ये, व्हिडिओ ते बोल, व्हिडिओ तू बोल, देवाला आवाज दे, तू देवाला आवाज दे. तर आता आपण देव बाप्पा करूया. तर हा देव बाप्पा करते तू. तू टिक्का नाही लावलास? टिक्का लावलास तू? लावलास रे? तर मंडळी आता इथे झालं विधी करून.
ही पत्रिका दिली मानाची आणि ही लग्नाची. आता आता गावकऱ्या कोण नाही, गावकऱ्या विचारायचं कोण घेतो. हा
खर्च शॉर्टकट करून घेऊया.
ना कुठं बायका काय काय बायका म्हणजे बोली नाही नाही
नाही.
नाही.
तुम्हाला पान द्या.
बघ, तू दिसतोच आहे काय? दिसतोच आहे? हाय कर, हाय कर, हाय कर. असा असा कर, असा. हा दिसतोच रे. आता आता टीव्हीत दिसशील तू, मोबाईलवर तुझ्या.
हा.
हो, तात्या बघ.
हा, जाता संध्याकाळी येणार ना पण?
चल दादा.
मग नाही भेटणार लवकर.
किती?
संध्याकाळी या म्हटलं.
काय म्हणतो?
501 रुपया गेल्यावर
हा, अच्छा.
आता त्या पाणी
हा, चहा पाणी. नाही, बरोबर आहे.
हॅलो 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 हॅलो.
सावकाश सावकाश.
थंड झाली.
हा होय काय?
थंड आहे. गरम द्या, गरम द्या. नको ना?
घेतली रे आम्ही.
त्याला नको ना.
नको पुन्हा आहे.
त्याला काय सामान
वारी आहे.
थंड झाले.
हा, उद्या आहे ना, थांबणार आहे ना? उद्या वारी आहे, उद्या
हो, चांगला दिवस आहे.
आणि बरोबर देवा गाव गेलो नाच नाही आणि हे पुन्हा तुम्हाला सांगितलं.
हा.
हा, संपले.
सर्व देवाचे
झाले आता मानकरी.
दोन दोन
लोबाला
त्याचा हात बघ तुझा सारखाच झाला.
हा, 50 रुपये ठेवायचे.
हा, ते
मंडळी, आता सगळे विधी झालेत आणि तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे इकडे विधी केले जातात. म्हणजे भूमिपूजनाचा कार्यक्रम म्हणू शकतो, कसा केला जातो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या उन्हाळ प्रवासी यूट्यूब चॅनलला.